नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे. त्यासाठी लागणारं साहित्य: भिजलेला साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, उकडलेला बटाटा, हिरवी मिरची, सांबाराची पेस्ट. सगळ्यात पहिले आलू आपण खिसून घेऊ. त्यामध्ये भिजलेला साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, सांबाराची पेस्ट, मीठ टाकून हे मिश्रण चांगल्यापैकी एकजीव करून घेऊ. त्यानंतर आपण आमटीची तयारी करू. आमटीसाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, सांबाराचा गोडा, त्यात शेंगदाण्याचं कूट, त्यात थोडंसं पाणी टाकून हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. त्यानंतर कढईत तेल टाकून थोडंसं जिरं तडतडलं की हे मिश्रण आहे ते आपण त्या त्या तेलात सोडून देऊ. त्यानंतर त्यात थोडंसं दही, साखर, मीठ, थोडंसं पाणी घालून एक उकळी आला की गॅस बंद करू. आपली आमटी तयार आहे. त्यानंतर साबुदाण्याला कोणताही आपण आकार देऊ शकतो. मी अशा प्रकारे आकार देत आहे. तुम्हाला जो आकार पाहिजे तो तुम्ही देऊ शकता. आणि गरम तेलात वडे टाकायचे, जेणेकरून वड्याला मस्त रंग आला पाहिजे. ते खुसखुशीत लाल होईपर्यंत वडे होऊ द्यायचे. आपले वडे तयार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.